नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये जास्वंदाच्या फुलांचे करा हे उपाय, संपत्ती आणि समृद्धीची कधी भासणार नाही कमतरता. नवरात्रीच्या दिवसांमध्ये देवीची पूजा फुलांच्या हारांनी केली जाते. यावेळी जास्वंदाची जास्त फुले जास्त महत्त्वाची मानले जातात. असे मानले जाते की देवीच्या फुलांमध्ये लाल फुलांचा समावेश केल्याने त्याचे शुभ परिणाम मिळतात, तसेच देवीचा भक्तांवर आशीर्वाद राहतो. तुम्ही या काळामध्ये उपवास करून देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. तर नवरात्रीमध्ये जास्वंदाच्या फुलाचे उपाय केल्यास व्यक्तीच्या जीवनामध्ये समृद्धी येते आणि धन आणि धान्याची कमतरता देखील दूर होते. नवरात्रीमध्ये जास्वंदाच्या फुलांचे उपाय कसे करायचे जाणून घ्या. घरामध्ये सुख समृद्धी आणण्यासाठी उपाय. नवरात्रीमध्ये देवीची पूजा करताना तिला लाल जास्वंद फुले अर्पण करावे आणि विहित विधीनुसार तिची पूजा आणि आरती करावी. जर तुम्ही हा उपाय भक्तीने केला तर तुमच्या जीवनातून नकारात्मकता दूर होऊ शकते आणि तुमच्या घरात आनंद आणि समृद्धीचा प्रवाह येऊ शकतो. लाल रंग हा देवीला खूप प्रिय आहे. ही फुले देवीला अर्पण केल्याने भक्तांवर देवीचा आशीर्वाद राहतो. संपत्ती वाढवण्यासाठी उपाय. नवरात्रीच्या दिवसात सकाळी लवकर उठून आवरून झाल्यानंतर पिवळे किंवा लाल रंगाचे कपडे परिधान करून देवीची पूजा करावी. पूजा करताना ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करावा. यावेळी एकशे आठ वेळा जप करणे सर्वोत्कृष्ट मानले जाते. असे केल्याने साधकाची आर्थिक अडचणीतून सुटका होईल, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. इच्छा पूर्ण करण्यासाठी करा हे उपाय. नवरात्रीच्या दिवसांमध्ये पूजा करा आणि देवीला दररोज लाल रंगाचे जास्वंदाचे फुल अर्पण करा. यावेळी मानसिकरित्या देवीला तुमच्या इच्छा व्यक्त करा आणि दशमी तिथीच्या दिवशी देवीला अर्पण केलेली फुले वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्या. त्यामुळे तुमच्या इच्छा पूर्ण होऊ शकतात आणि तुम्हाला आशीर्वाद मिळतील. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी उपाय. नवरात्रीमध्ये दुपारच्या वेळी अर्धवट फुललेले जास्वंदाचे फुल आणा आणि ते देवी कालीला प्रसाद म्हणून अर्पण करा. पूजा झाल्यानंतर घरातील ज्या सदस्याला नकारात्मक ऊर्जेचा त्रास होत आहे त्याला हे फूल खायला घाला. हा उपाय केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होऊ शकते आणि जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. जास्वंदाच्या फुलाचे हे उपाय केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होण्यास मदत होतात. नवरात्रीत आणखी धनप्राप्तीसाठी करा हे सात सोपे उपाय. पैशांची होईल भरभराट. ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीत धनप्राप्तीसाठी कोणते उपाय करावे जाणून घेऊया. नंबर एक, नवरात्रीमध्ये लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी ओम श्री महालक्ष्मी नमा या मंत्राचा जप करा. नंबर दोन, नवरात्रीत नऊ दिवस माता दुर्गेची पूजा करा आणि आरती करा, ज्यामुळे धनप्राप्ती येते.
नंबर तीन, नवरात्रीत नऊ दिवस दिवा अखंड तेवत ठेवा, यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. नंबर चार, नवरात्रीत पिवळ्या कपड्यात लवंग आणि सुपारी ही एक जोडी ठेवा आणि शेवटच्या दिवशी ती तिजोरीत ठेवा, यामुळे धनप्राप्ती संभवते. नंबर पाच, दुर्गा सप्तशती पठण. नवरात्रीच्या सातव्या, आठव्या आणि नवव्या दिवशी दुर्गा सप्तशती पठण करावे. नंबर सहा, नवरात्रीत घरामध्ये लवंग आणि कापूर जाळा, यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. नंबर सात, नवरात्रीत माता लक्ष्मीला नैवेद्यात खीर अर्पण करा. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.